आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. मडगाव येथील निवृत्त होमगार्ड महिलेचे घर पडल्यानंतर दिगंबर कामत यांनी बांधकाम खाते घर बांधून देणार असल्याचं आश्वासन दिल्याचा दावा विजय सरदेसाई यांनी सभागृहात केला. मात्र दिगंबर कामत यांनी असे कोणतेही आश्वासन दिले नसल्याचं स्पष्टीकरण सभागृहात दिले. या विषयावरून दोघांमध्ये खडाजंगी झाली.
स्पीकर सर, डिझास्टर ह्या दिसांनी खूब जातात. आमी पळयल्या लँडस्लायड जालें, हें तें जें संकल्प आमोणकरान सांगलां खूब सगळ्या कडेन जालां. जंय घरां मोडल्या थंय थोडे रुलींग पार्टीच्या आमदारांनी डिक्लेअर केलां की PWD घर बांदून दितले म्हूण. स्पीकर सर, हो PWD बांदतना ताका कितें प्रोसिजर आहा? कित्याक आतां मंत्र्यान जें उत्तर दिलां ते प्रमाणे मंत्र्याचो डिपार्टमेंट पोस्टमॅन, म्हळ्यार ते काडटा आनी धाडटा PWDक. PWD ते टेंडर करतले, हें करतले, तें करतले, करून तें जाणटे जातले आमी. ताजे पयलीं कितें फास्ट ट्रॅकिंग आहा काय म्हणटा, कित्याक हे डिजास्टर आतां खूब जावपाचें आहा. Ozone layer depletion, global warming हाजे खातीर पावस वाडपाचो आहा, डिजास्टर चड जावपाचें आहा. So you have to be prepared. आतां हांगा जालां कितें की डिजास्टर मॅनेजमेंटाक कांय व्हडली पावर ना other than identifying and sending it to PWD or WRD. आतां आमचे म्हजे मतदारसंघान हें जाल्लें आहा, जशें ताका जालां तशेंच म्हज्या हातून जालां, ताजें मातशें व्हडलें जावंक शकता, पूण आमचें ऑलरेडी जाल्लें आहा. एक मनीस मेला न्हिदतना घर कोसळून, असले हांकां रिलीफ कशी दिवप आनी कोणें रिपेर करप? मडगांवां एक अशीच केस जाल्ली आहा, घर कोसळ्ळां, मडगांवच्या आमदारान डिक्लेअर केलां की PWD घर बांदून दितले म्हणून.
स्पीकर सर, हांव पयलींच क्लॅरिफाय करता, हांवें खंयच स्टेटमेंट करूं ना की PWD बांदून दिता म्हणून.
हांवें पेपरार वाचलां.
आं, पेपर ते कितें छापतात. हांवें पेपराक पयलो
ना ना, पेपरार हांवें वाचलां आनी कशें स्वप्नां पडपाचीं आमकां?
म्हजो पयलो इंटरव्यू त्या इन्सिडंटाचेर, थंय कोण कोण पॉलिटिसायज करपाक सोदता, कोण कोण वता, खासदार दोन खेपे येवन गेलो, विमल शिरोडकार म्हणटे होमगार्ड, आमी वळखता ताका, 4 फावटी सत्कार केला हांवें ताजो, म्हाका कोणें सांगपा नाका ताजें कंडिशन कितें आनी कितें आहा तें. आमी थंय म्हटल्यार फिलॉन्थ्रॉपिस्ट एक अरेंज केलो who said he will construct, PWD construct करता म्हणून हांवें खंयच स्टेटमेंट
ना. स्पीकर सर, तशें जाल्यार म्हाका PWD मंत्र्या कडच्यान स्टेटमेंट जाय, to be chief minister that whether PWD अशे लोकांक जे लोकांक त्रास जाल्या, घरां मोडल्या, तांकां रिलीफ दितले ओ दिवचे ना?
Collectorate स्पीकर सर, हाजो department, Revenue department, revenue department compensation दिता, कंपेन्सेशन ताजो डिपार्टमेंट दिता, कंपेन्सेशन ताजो डिपार्टमेंट दिता.
ना, I am on my feet speaker sir. सिनियर Speaker sir, हो सिनियर मेंबर मंत्री जावंक सोदता, जावचे पयलींच भाशणां दिवप ना.
gives compensation.
खंयचे मिनिस्टर कितें, चीफ मिनिस्टर हांगा आहा, चीफ मिनिस्टरान सांगचें दी सामकें पॉयंटेड आन्सर.
विजय सरदेसाय बसून घेयात.
हांव उत्तर दिता. स्पीकर सर, हितून दोन तीन गजाली. जेन्ना त्या मडगांवांतलो इन्सिडन्स जालो पळय न्ही, रिटायर्ड होमगार्ड, हांवें पयल्यान पयलीं म्हज्या पुलीस डिपार्टमेंटाक फोन केलो आनी ती अलोन एकटीच रावताली. तिका म्हटलें आमी आमच्या हितूर आमची प्रोविदोरियाची होम्स आसा, त्या प्रोविदोरियाच्या होम्सान तिजी रावपाची आनी सगळी तिजी काळजी घेवपाची आमची तयारी आसा. त्या खातीर तुजें घर पडलां, तूं येवन थंय राव म्हणून तिका रिक्वेस्टूय केली. ती म्हणपाली ना, आपूण रावना म्हणपाली, आपूण जरी एकटी रावता, आपलो भाव खंय तरी रावता, हे भाटकाराच्या हितूर घर तें बांदपाक दिलें जाल्यार मागीर केन्ना तरी तांकां मेळटलें. आनी हें तें म्हणलें तुजो विशय, बट तुजी पूर्ण काळजी घेवपाची जबाबदारी सरकारची आमची आसा, कारण बींग अ रिटायर्ड होमगार्ड तिकी आमी काळजी घेता म्हणून. हो एक विशय जालो. तेजी काळजी आमी घेवपाची. त्या खातीर बगीत कोण वचोन जे थंयसर धोल वाजयता पळय न्ही, आपूण हें करता तें करता, that is an आत्तां कशें नवीन नवीन आहा म्हटल्या उपरांत चड ढोल वाजयता, ते वाजोव, that is different story. Okay, दुसरी गजाल ऑनरेबल
युरी आलेमांव.
स्पीकर सर, दिल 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 तुवें एक्सप्लेनेशन दिलें.
MLA एक ना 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 ना, तेजो दुसरो विशय उरला.
ना ना ना, अरे आमचे ह्या मरे स्पीकर सर, स फ्लॅट डॅमेज जाल्ले आहा मागीर.
ना, एकूच मिनीट, तेजो फक्त एकूच मिनीट, एकूच मिनीट, दुसरो तेजो उरला. आमी आमच्या अटल आसरा स्कीम ह्या योजनेच्या अंतर्गत 2.5 लाख रुपया दिता.
हांवें पयलीं मारला वयर आहा मुगेलो तुज्या वयर आहा.
ती स्कीम आनीक सुटसुटीत करपाची आसा आमी.
मुगे पयलीं येयला.
अशी जी घरां कोणाक बांदपाक जाय आनी खरेंच पडल्या जेन्यून
हांव म्हाजे
ना, आतां कितें जाला स्पीकर सर, ना एकूच मिनीट, एकूच Minute सांगता.
वन टायम सांगता न्ही, let me complete.
स फ्लॅट डॅमेज जाल्या इन लँडस्लायड, धाण करून काबार जाल्ले आहा. ते गरीब लोकूच, पूण they were in a building. आतां तांकां कशें करप आमी रिलीफ दिवप?
Speaker sir, जर अशी म्हणजे डिजास्टर जावन जर कितें जालां आसत, आयक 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 न्ही आयक, डिजास्टर जावन जर कितें आसत जाल्यार it is a गव्हर्मेंटाची जबाबदारी.
हय, तुजें कलेक्टर is aware. हय.
गव्हर्मेंट तांकां कितें जाता पळय न्हू, मेजर प्रमाणान मदत करपाची सरकाराची तयारी आहा.
बरें, ओके, जालें जालें.
If it happen, आतां तेजी स्वताचेंच जुनें घर, पूण आयक न्ही म्हाजें,
ना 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 ना, हांव सांगता मरे तुका, काल रिपोर्ट पेपरार आयिल्ले आहा, तुजो कलेक्टर गेला थंय, ताणें रिपोर्ट दिल्लो आहा तुमकां की अशें अशें जाल्लें आहा, कोसळ्ळें आहा आनी स फ्लॅट डॅमेज जाल्या, तांकां तूं रिलीफ कितें दिवंक जाता?
एट प्रेझेंट आमी 2 लाख रुपया जे आहा पळय न्ही, हे डायरेक्टली डिजास्टर मॅनेजमेंटाच्या अंतर्गत तांकां अशें जर कोणाचें घर फ्लॅट आसूं किंवा घर आसूं, ताका आमी 2 लाख रुपया डायरेक्ट दिता.
हय, Per head, per head, per house, yes, okay.
आं, per house, per house दिता.
बरें बरें मुखेलमंत्री, बरें.
हय.